झापूक झुपूक पॅटर्नमध्ये बिग बॉसची ट्रॉफी सूरजने जिंकलेली आहे आणि यामधून आपल्याला असं दिसून येतं की महाराष्ट्र कुठल्या पर्सनॅलिटीला जादा फेवर करतो. बघा, तुमच्यामध्ये जर प्रामाणिकपणा असेल, ऑनेस्टी असेल तर तुम्ही खरंच पात्र आहात त्या गोष्टीच्या आणि सूरज खरंच या गोष्टीच्या पात्र होता आणि त्याला ती ट्रॉफी भेटलेली आहे. तळागाळामध्ये इतका क्रेज होता सूरजच्या विषयी की खूपच, कारण की तसा व्यक्तिमत्व जर घरामध्ये जात आहे तर आपण त्या व्यक्तिमत्वाला बघूनच काहीतरी वेगळं आपल्याला दिसतं त्याच्यामध्ये आणि ते वेगळं बघूनच आपण त्याला वोटिंग करतो. मला असं वाटतं की सूरजला त्या वेगळेपणामुळेच त्याला वोटिंग भेटलेलं आहे. काही नेटकऱ्यांच्या मते, मी नेटकऱ्यांच्या मते म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की काही सो कॉल्ड ॲक्टर आणि ॲक्ट्रेसच्या मते की सूरजला सिम्पॅथी मिळाली आणि त्याच्यामुळे त्याला वोटिंग झालं नाही. मला तरी असं वाटते पर्सनली की सूरजला वोटिंग ही सिम्पॅथीमुळे नाही मिळाली, तर त्याला ती वोटिंग त्याच्या प्रामाणिकपणामुळे आणि त्यांच्यामध्ये असलेला जो म्हणजे बाकीच्या सदस्यांमध्ये जो फेकपणा होता, सर्वच नाही पण काही लोक होते जे फेक दाखवत होते, तो सूरजमध्ये नव्हता. तो कमी बोलत होता पण मोजकं बोलत होता आणि लोकांचे मन जिंकणारा बोलत होता. तुम्ही जर बघितलं असेल तर जेव्हा फॅमिली वीक होता, त्या फॅमिली विकेंडमध्ये सगळ्यांचे फॅमिली आले. आता हे लोक फॅमिलीला एक काहीतरी 70 दिवसच्या अगोदरच जाऊन भेटले होते. हे लोक जेव्हा शूटला जातात तेव्हा हे एक एक दोन दोन महिने फॅमिलीला सोडून राहतात, तर हे असेच ओक्साबोक्सी रडतात का? नाही रडत. हे काहीतरी ऑडियन्सला दाखवण्यासाठी आई आले, पप्पा आले, भाऊ आला, बहिणाला एकदम पकडून रडतील, सिम्पॅथी मिळवण्याचं. परंतु सूरजने तसं केलं नाही. सूरज आला, पाया पडल्या आणि त्यांनी जसं पहिले आपण आपल्या फॅमिलीला मिळत आहोत तसं मिळला होता. म्हणजे याच्यावरून आपल्याला दिसून येतं की कुठंतरी त्यांनी हा असा एक्झॅजरेशन किंवा काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला नाही जेणेकरून ऑडियन्सची सिम्पॅथी मिळेल. त्यांनी कुठलाच असा प्रयत्न केला नाही की ज्याच्यामुळे असं वाटेल की त्यांनी कुठेतरी सिम्पॅथी गेन करण्याचा प्रयत्न केला. तर हे जे सो कॉल्ड ॲक्टर आणि ॲक्ट्रेस आहेत मराठीमधून स्पेशली, त्यांनी पूर्ण बिग बॉसचा गेम अजून पुन्हा एक वेळ बघावा आणि नंतर आपला रिव्ह्यू द्यावा की सूरजला जे ट्रॉफी मिळाली ती कशाबद्दल मिळाली आहे. राहिला प्रश्न निक्कीचा, तर बिग बॉसचा असं जर गैरसमज असेल की निक्कीच्यामुळे ती जी ड्रामा क्वीन असं काहीतरी नाव देण्यात आलं होतं, तिच्यामुळे त्या बिग बॉसला जर TRP मिळत असेल तर हे समज मला तरी वाटते असं चुकीचं आहे. कारण की भरपूर लोकांनी या निक्कीच्या वात्रटपणामुळे, अरबाजच्या कुठेतरी वाटचाळ चाळ्यांमुळेच हा गेम बघणं सोडून दिला होता. माझ्या घरात तरी मी तरी स्टॉप केला होता, कारण की काय असतं ना, घरामध्ये मुलं बाळं असतात, आपण त्यांच्यासोबत बघतो, त्यांच्यामध्ये एक वेगळा मेसेज जातो. आणि म्हणून आणि निक्कीसारखी जी पर्सनॅलिटी होती, जी की वर्षाताई एक सिनियर ॲक्ट्रेस होत्या, त्यांना काहीतरी नको नको ते बोलायच्या, काहीतरी एकदम उर्मटपणा करायचा, या सगळ्या गोष्टींमुळे हा बिग बॉसचा शो जरी गाजला असेल परंतु त्याला ते जे इथिकल, ते नैतिकता प्राप्त झाली नव्हती. आणि वर्षाताईंचं मला एक स्पेशली गोष्ट सांगावं लागेल की वर्षाताई जेव्हा बाहेर आल्या तर त्यांनी DP दादा धनंजय पवारबद्दल एक स्टेटमेंट वापरलं की तो अतिशय उर्मट आणि अतिशय काहीही बोलणारा व्यक्ती आहे असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु मला त्यांना सांगावं वाटेल की त्याहीपेक्षा त्यांनी जे घरामध्ये वागणूक दाखवली ना, म्हणजे चांगली हिरवी जे कोथिंबीर असेल ते डब्यामध्ये फेकून द्यायची, काहीतरी कापून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. बघा कसं असतं ना, तुम्ही जरी मानाने मोठे असाल, जरी तुमचा एक्सपिरियन्स असेल, तरी सुद्धा तुमचं कर्तृत्व तसं असायला पाहिजे, तर कुठेतरी समाज किंवा लोक तुम्हाला रिस्पेक्ट करतात. तर कुठेतरी त्यांच्यामध्ये तो एक स्वाभिमान होता की मी त्या लेवलची ॲक्ट्रेस आहे. अरे, तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये जात आहात, त्या कंटेस्टंटसोबत राहत असताना जसे पॅडीदादाने सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहिले तसं तुम्हाला राहायला पाहिजे होतं. परंतु आणि हेच गोष्ट कुठेतरी डीपी भाऊनी बघितली आणि डीपी भाऊनी त्यांच्यावरती काउंटर केला, शेवटी शेवटी केला. स्टार्टिंगला त्यांनी कधीच त्यांच्याबद्दल अपशब्द बोलले नाही. किंबहुना जान्हवी आणि निकी नको नको ते बडबडली, काहीही बोलल्या त्यांना, तरीसुद्धा शेवटी त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये त्या गोष्टी विसरल्या अशा म्हटल्या. परंतु डीपीबद्दल त्यांनी एक खंत व्यक्त केलेली आहे. मला तरी वाटत नाही डीपी जे बोलले ते ॲक्युरेट बोलले आणि खरं बोलले. बघा, कितीही मोठा व्यक्ती असेल पण जर तो आपल्या पद्धतीनं वागत असेल किंवा आपल्या स्वाभिमानामध्ये आपल्याच गर्वामध्ये वागत असेल तर गर्वाचे घर खाली करावंच लागतात आणि त्याच्यासाठी एखाद्याला बोलावंच लागतं. ते डीपीने केलेलं आहे मला असं वाटते. डीपी अतिशय रांगडा आणि साधा स्वभावाचा माणूस होता. त्याला टॉप 4मध्ये ऑडियन्सनी यासाठीच घेऊन गेले कारण की त्याच्यामधला तो स्वभाव, नेचर होता आणि आपल्याला काहीतरी एक टॉप 7मध्ये त्यांनी ठेवलं वर्षाताईंना. त्याचं कारण एकच होतं की तुम्ही त्या गोष्टी दाखवल्या नाहीत. जरी तुमच्याकडे फॅन फॉलो होता, तुमच्याकडे त्या सगळ्या गोष्टी होत्या, तरी दाखवलं नाही. राहिला प्रश्न जान्हवीचा. आता जान्हवीच्याबद्दल काय बोलावं, त्यांनी आहे ना डबल गेम खेळला. म्हणजे काय आहे ना, 9 लाख रुपये घेऊन गेल्या आणि बिग बॉसचा जो विनर होता सूरज, 14,60,000 रुपये त्याला मिळाले आणि जान्हवीने 9 लाख रुपये घेऊन 6व्या क्रमांकावरती एक्झिट घेतली. काय गेम खेळला ना त्यांनी. पण काय असतं ना, ऑडियन्सच्या मनामध्ये कुठेतरी या गोष्टी असतात की पैसे घेणं म्हणजे काय, तर कुठेतरी एक चुकीचा मेसेज जातो की बाबा तुम्ही पैशासाठी करता का, मग ऑडियन्सच्या मतांचा काय व्हॅल्यू आहे का. जरी जर आपण बघितलं तर वर्षाताईच्या अगोदर जान्हवीला ऑडियन्सने ठेवलं होतं, म्हणजे कुठेतरी वर्षाताईपेक्षा कुठेतरी त्यांचे एक स्थान होतं तिथं, तर त्यांनी पैसे घ्यायला नव्हते पाहिजेत असं मला पर्सनली वाटते. बघा, पैसे सगळे लोक पैशासाठीच काम करतात, आपण कोणाला म्हणू शकत नाही की यांनी पैसे नाही घ्यायला पाहिजेत, त्यांनी पैसे घ्यायला पाहिजेत. परंतु अगेन एक इथिकल व्हॅल्यूज येतात आणि ऑडियन्सच्या मतांचा सन्मान येतो. परंतु तिने जे केलं हे कुठेतरी योग्य पण केलं असं पण आपण म्हणू शकतो, कारण की ते टॉप 6मध्ये होत्या आणि ते गेल्या असते तर पैसे पण गेले असतील, म्हणजे तेलही गेलं आणि तुपही गेलं, हाती आलं डॉट डॉट डॉट. कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. आता जान्हवीने जी पैशाची बॅग घेऊन घराच्या बाहेर गेल्या, त्यांनी योग्य केलं अयोग्य केलं हे तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ओव्हरऑल जर आपण बघितलं तर अभिजित कुठं कमी पडला, अभिजितला का फायनल मारता आला नाही, त्याचं एक मुख्य कारण असं आहे ना की अभिजित स्टार्टिंगपासूनच जान्हवीच्या मागे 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 करत होता. अभिजितला मला असं पर्सनली कुठेतरी वाटतं ना की अभिजित कुठेतरी ते बॉलिवूडचं कनेक्शन जॉईन करून त्याला असं वाटत होतं की कुठेतरी त्या कनेक्शनमध्ये आपण जर राहिलो निक्कीसोबत तर तो एक फायदा त्याला होऊ शकतो आणि म्हणून त्या निक्कीच्या मागे मागे करून अभिजितने स्वतःचं जे इमेज आहे ते कुठेतरी थोडीशी स्लाइटली हलवलेली आहे. अभिजित वेल जंटलमॅन पर्सनॅलिटी आहे आणि राहणार, मला नो डाऊट, परंतु त्यामध्ये कुठेतरी त्यांनी छोटीशी गलती केली आणि त्यामुळेच कुठेतरी सूरज हा विनर झालेला आहे. ऑफकोर्स सूरज हा विनर होणारच होता, परंतु अभिजितचे पण चान्सेस वाढले असते जर अभिजितने निकीचा पदर सोडून काहीतरी स्वतःचं वेगळं अस्तित्व दाखवलं असतं तर. त्यानंतर अंकिता ताईंनी जे दाखवलं, काहीतरी ती मुलगी स्वतःच्या मतांवरती ठाम होती कम्पेअर टू अदर्स. निकी जे बोलत आहे की मी मतांवरती ठाम आहे ना, हा सगळा वात्रटपणा होता, हा सगळा उद्धटपणा होता आणि तो ऑडियन्सने बघितलेला होता. टॉप 3मध्ये निकीला ठेवण्याचं कारणच मला समजलं नाही. टॉप 3मध्ये धनंजय दादा येऊ शकले असते आणि मला असं वाटतं की त्यांनी यायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी निकीला ठेवलं आणि असा मेसेज दिला की घरामध्ये बिग बॉसच्या नेक्स्ट सीझनमध्ये म्हणजे 6 सीझनमध्ये बिग बॉस मराठी 6मध्ये जर असं व्यक्तिमत्व असेल वात्रटपणा करणारा तर तेही सुद्धा टॉप 3मध्ये येऊ शकतं आणि कंटेंट देऊ शकतं. ठीक आहे, तर या सगळ्या ओव्हरऑली आपण हा सगळा ॲनालिसिस केलेला आहे. आणि जाता जाता शेवटी निक्कीबद्दल बोलेल की निक्कीने स्टार्टिंगला बोलली होती, काय बोलली होती निक्की, की मी माझ्या ए टीमला ट्रॉफी उचलू देणार नाही आणि जशी बोलली तसं तिने करून दाखवलं. तुम्हाला माहिती असेल की वैभव, इरिना, अरबाज आणि जान्हवी हे ए टीममध्ये होते. या ए टीममधून वैभवच्या नादाला लागून इरिना गेली, अरबाजच्या नादाला लागून वैभव गेला आणि जान्हवी तळ्यात मळ्यात करून पहिले तर निकीच्या अगेन्स्ट होती, नंतर पुन्हा निकीसोबत आली फायनल येत असताना, तर ही टॉप 6मध्ये गेली. आणि नंतर अरबाज हा नुसतं डोरमॅट बनला होता निकीचा आणि तिच्या पाठीपाठी पडून अरबाज सुद्धा गेला. असं म्हणतात ना की जेव्हा अरबाज घराच्या आतमध्ये येत होता ना, तो असा एकदम असा त्याचा श्वास वरती खाली होत होता आणि तो एकदम हे होता की मी निकीला कधी भेटेल, म्हणजे असा घाबरल्यासारखा, म्हणजे वेगळ्या पद्धतीने त्यांनी मूड दाखवला. आणि जसा आतमध्ये गेला तसा तो धडकने आपटला आणि निकीच्या पायाजवळ येऊन पडला. सगळे घरातले लोक हसत होते. हे मला वाटतं बिग बॉसने कुठेतरी दाखवलं नसेल किंवा ह्या गोष्टी आपल्याला इकडून तिकडून माहिती पडतात सांगोसांगीने. तर तुम्हाला काय वाटतं या सगळ्या बिग बॉसच्या शेवटच्या ग्रँड फिनालेवरती? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.